मराठा जातीचं प्रतिनिधित्व करतात, आम्ही तीनशे पासष्ट जातीचं प्रतिनिधित्व करतोय, वर्गाचं करतोय, जातीसाठी नाही, सगळ्या जातीसाठी आम्ही लढतोय. असं आरक्षण मिळणं शक्य नाही.
कोण म्हणतंय असं? पण
कालच्या ओबीसी मोर्चातून भाषणं झाली अशी.
भाषण भाषण करत असतं माणूस, सगळ्यांना माहिती आहे मराठा कधीच जातीवादी नाही आहे, आणि असण्याचं काही कारण पण नाही.
काल छगन भुजबळ यांची एक सभा झाली, त्यातून तुम्हाला थेट आव्हान देण्यात आलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आठ जागा निवडून दाखवा असं चॅलेंज केलंय. हिंमत असेल तर.
त्याला नाही मत नाही महत्व देतो, हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झालेली, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी उगा गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी कर तू, बाकी मी बघतो काय करायचं, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
आपला आपली काल रॅली झाली शांततेत. आज पुन्हा एकदा एका अं, यांच्याकडून शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन सुरू आहे.
हे आता अभियान दरेकरांचं, फडणवीसांचं अभियान, षडयंत्र, सापळा, मराठ्यांचे समाज एकत्र झाला आहे, त्यात फूट दाखवायची दाखवायची एवढी धडपड आहे त्यांची. त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काय नाही. देवेंद्र फडणवीसांचं तेवढंच स्वप्न आहे, मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काहीच नाही. आता मराठ्यात फूट पडतच नसती कधीच. आता हे कुठलं काळ असू द्या, काळ कोणचाही असू द्या, प्रत्येकाकडे चार दोन सूर्य असतातच, त्यामुळे त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही. पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार नाही होणार, कधीच.
दौरा दौरा सुरू आहे विधान
मी आहे तोपर्यंत मराठ्यांना फूट दिसणार नाही आणि मराठ्यांना आरक्षण सुद्धा ओबीसी मिळणार असणार.
दौरा सुरू आहे, विधानसभेच्या निवडणुका लढवणार का जरांगे पाटील?
हो, नाही आरक्षण दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदा निवडून आणणार आहेत.
किती जागा लढवणार काय?
आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार, बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार आहे, सगळ्या जाती धर्माचे. ही पहिला उठाव असणार आहे की सर्वसामान्याची लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले, सत्तेत गेले. ही पहिल्यांदा घडणार आहे पंच्याहत्तर वर्ष.
तुम्ही एकशे तेरा जागा म्हणले, विधानसभेचे सगळे पक्ष तयारी करते, तुम्ही काय तयारी केली?
शांततात रॅली सुरू.
सर्वेक्षण आले तुमच्याकडे, काय निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी लागते.
तयारी तर सुरूच आहे, पण काय तयारी झाली एकोणतीस ऑगस्टला सांगतो आम्ही. आत्ताच सांगितलं ना, खेळ पांगत असतो.
काल मुख्यमंत्री पदाचे बॅनर लागले तुमचे, परत लागतील काय आहे?
नाही नाही नाही, मी नाही होणार. ते भावना असेल समाजाची असती, परंतु मला नादच नाही ते.
जनसामान्य हा
मला मी स्वार्थी नाही आहे, विना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही आहे. समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्क करून दाखवणार.
तुम्ही मराठा उमेदवारांना असं सांगणार आहे का की तुम्ही आरक्षणाचा पाठिंबा देणारं पत्र द्या, मग तिकीट कसं देणार? तुमचा काय निकष काय?
काय
निवडणूक लढवायचा निकष काय?
एकोणतीसला सांगतो ना. हां, चलो वाचतो.
ए एक
त्या दिवशी निर्णय होणार आहे का आत्ताच आम्ही निवडणूक लढवली?
एकोणतीसला फायनल निर्णय आहे. समाज राज्यातला तिथं येणार आहे. एकोणतीसला फायनल निर्णय, लढायचे का पाडायचे.